आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या सर्वत्रच अहिराणी गाण्यांची वाढती प्रसिद्धी सोशल मीडियावर देखील भुरळ घालत आहेत. अनेक गाणे या अहिराणी भाषेतील नवतरुण तरुणी तयार एडिटिंग करून अपलोड करताना दिसतात. अशाच प्रकारे सध्या पेरणीच्या कामात शेतकरी राजा व्यस्त आहे, परंतु या कामात देखील अहिराणी गाण्यांचे व्हिडिओ शेतीत पेरणी करताना व्हायरल होत आहेत. रस प्यायला ये माय गाण्याचे मका पेरणी करताना सचिन मका पेरणी करायला ये म्हटलं माय हे गाणं सध्या सोशल मीडियावर चांगलं प्रसिद्ध होत असून त्याचे वेगवेगळ्या क्षेत्रात नवतरुण अपडेट व्हिडिओ बनवताना दिसत आहेत. सध्या अहिराणी गाणे इंस्टाग्राम व सोशल मीडियाच्या माध्यमातून नवनवीन ठिकाणी आकर्षक व्हिडिओ मनाला भावतील अशा प्रकारे व्हायरल होताना दिसत आहेत. बँड पथकाबरोबर लग्न घरी देखील या गाण्यांची रेलचेल जास्त आहे, असे मत श्री गणेश बँडचे संचालक सोनू भामरे यांनी व्यक्त केले.